श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेष राशीचे राशी भविष्य बघणार आहोत जुलै महिन्यातलं. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. जुलै महिन्याच्या राशी भविष्य दोन हजार चोवीसनुसार मेष राशीच्या जातकांसाठी जुलै महिना संमिश्र परिणाम देऊन जाणारा असणार आहे. महिन्याच्या सुरुवातीला देवगुरु बृहस्पती द्वितीय भावात असेल आणि कौटुंबिक बाबतीत चांगले यश देणार. कुटुंबात सुखशांती नांदेल. तुमची वागणूक, आचार विचार आणि संभाषण शैलीने तुम्ही लोकांवर प्रभाव पाडाल आणि तुमची विश्वासार्हता कुटुंबात प्रस्थापित होणार. तुमचे तुमच्या भावा बहिणीशी प्रेमळ संबंध असतील आणि ते तुम्हाला प्रत्येक सुखदुःखात मदत करतील. घरामध्ये चांगली कमाई होईल आणि सुखशांतीचे वातावरण राहणार. महिनाभर अकराव्या भावात शनी महाराज विराजमान असतील, तथापि ते वक्री स्थितीत असेल, ज्यामुळे तुम्ही पैशाच्या शोधात खूप प्रयत्न कराल आणि ती मिळवण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न करत असाल. राहू महाराज महिनाभर बाराव्या भावात असल्यामुळे खर्चात अनपेक्षित वाढ होणार, त्यामुळे अनावश्यक खर्च टाळण्याचा प्रयत्न जितका होईल तितका करावा लागेल. जुलै महिन्याचे राशी भविष्य दोन हजार चोवीस अशी भविष्यवाणी करते की महिन्याच्या सुरुवातीला मंगळ तुमच्या राशीत असेल आणि तुमचे आरोग्य चांगलं करेल आणि तुम्हाला सर्व काही स्वतः करण्याची सवय लावेल. तुमच्या वागण्यात थोडी आक्रमकताही असू शकते, यावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. यासोबतच खर्चावर नियंत्रण ठेवल्यास सर्व काही स्व सर्व काही यश मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना कठीण आव्हानांनी भरलेला असणार, तरीही प्रयत्न करणाऱ्यांना नक्कीच यश मिळेल. नोकरदारांना जात नोकरदार जातकांसाठी हा महिना कठोर परिश्रम आणि नफा दोन्हीही परिपूर्ण असेल. आपले नशीब चांगले असतील, कठोर परिश्रम करा. व्यवसाय करण्याचा जातकांचा महिना चांगले यश मिळू शकते. तुम्हाला प्रवास करायचा असेल तर या महिन्यात तुमची इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तुम्हाला शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली बसून संध्याकाळच्या वेळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावला पाहिजे. जुलै महिन्याच्या पूर्वार्धात मेष राशीच्या लोकांना संघर्षाचं राहील. होत असलेल्या कामात अडथळे येतील, त्यामुळे सावध राहून कामे करावीत. भागीदारीत काम करत असल्यांना पैशाशी संबंधित व्यवहार नीट हाताळावे. या काळात गुप्त शत्रूवर विशेष लक्ष ठेवावं लागेल. पैसे खर्च करताना ते विचारपूर्वक करा, अन्यथा आर्थिक त्रासाला तोंड द्यावं लागेल. महिन्याच्या दुसऱ्या भागात परिस्थिती हळूहळू अनुकूल होत जाणार, त्यामुळे आत्मविश्वास वाढेल. या काळात आर्थिक अडथळ्यावर येत असलेल्या अडचणींवरती नियंत्रण ठेवा, अन्यथा तुमच्या समस्या आणखी वाढणार. एखाद्या वरिष्ठांच्या मदतीने पैशांशी संबंधित वाद सोडवण्यात यश येणार.
वैवाहिक जीवनाचा विचार करा, पूर्वार्धात काही अडचणी येऊ शकतात. या काळात वादापेक्षा संवादातून परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यावर भर द्या. महिन्याच्या मध्यापर्यंत परिस्थितीत सुधारेल आणि पती पत्नीमध्ये सहकार्य राहणार. या काळात प्रेमसंबंध मजबूत होणार, तसेच कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी मिळेल. या काळात पोटाची विशेष काळजी घ्या, अन्यथा पचनाशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागेल. वडिलांच्या प्रकृतीमुळे मन चिंतेत राहणार. जुलै महिन्यात मेष राशीच्या लोकांना पैशाच्या बाबतीत चढ उतारांचा सामना करावा लागू शकतो. शनीची वक्री तुमच्या खर्चात अधिक वाढ करणारी आहे, ज्यामुळे तुम्हाला ताणतणावाचा सामना करावा लागू शकतो. तसेच याच महिन्यात तुम्ही जितके कमवाल त्यापेक्षा जास्त तुमच्या खर्चात वाढ होऊ शकते. यामुळे तुमची आर्थिक स्थिती बिघडू शकते. नोकरदार वर्गातील लोकांना या काळात आर्थिक चणचणीचा सामना करावा लागू शकतो. या काळात कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. एकोणतीस जूनला शनी वक्री होत आहे, त्यामुळे कोणतेही निर्णय घेताना विचारपूर्वक घ्या, कारण की शनी वक्री होत आहेत, तो आपल्या राशीवरती प्रभाव टाकणार आहे. त्यामुळे कुठलेही निर्णय घेताना विचारपूर्ण घेतलेले निर्णय योग्य ठरत असतात. तरीही व्हिडिओची माहिती कशी वाटली, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ.